चव्हाण साहेबांच्या समाज आलाय काय बघ अर्थातच महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री ज्यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश आणला त्यांना विवादन करण्यासाठी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बारा मार्च आणि पंचवीस तारखेला आम्ही सगळेच येतो खरं तर गेले अनेक दशकं आदरणीय पवारसाहेब स्वतः येतात पण ह्या वर्षी पवारसाहेबांना येणं शक्य नव्हतं आम्ही सगळे ती प्रथा पुढे चालू ठेवतो आहे आज ज्या महाराष्ट्रात आपण आहोत तो महाराष्ट्र फक्त आणि फक्त पंडित जवाहरलाल नेहरू आणि कैलासाचे आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांमुळेच आज झालेला आहे आणि त्यामागे खूप लोकांनी खूप मोठं योगदान केलेलं आहे त्या सगळ्यांची एक आठवण आणि त्यांचे आभार त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी खरं तर आम्ही सगळे इथे जमतो एक परंपरा आहे या ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री हे येत असतात अभिवादन करण्यासाठी मात्र यावर्षी ह्या सगळ्यांना विसर पडला ते त्यांच्या कामात दुसरा कुठला व्यस्त असतील मला माहिती नाही कोणी काय करायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो पण प्रशासनाकडून मला काय फार इथे हालचाल दिसत नाही आहे मी जरूर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री म्हणून चव्हाणसाहेब फक्त महाराष्ट्राचे नेते नाही देशाचे नेते आहे आपल्याला आठवत असेल चायनाबरोबर आपलं युद्ध झाल्यानंतर ज्या पद्धतीने पंडितजींनी सगळी जबाबदारी त्या काळात चव्हाणसाहेबांवर टाकली आणि दिल्लीत ही आजही जेव्हा जेव्हा त्याचा उल्लेख होतो तेव्हा अभिमानानेच होतो आणि नेहमी की जेव्हा हिमालय अडचणीत होता तेव्हा आपला हा सह्याद्री देशासाठी धावून गेला होता हा इतिहास कधीच कोणी विसरू शकत नाही आणि चव्हाण साहेबांचं सा योगदान मग फायनान्स मिनिस्टर म्हणून असेल एक्स्टर्नल अफेअर्स मिनिस्टर म्हणून असेल किंवा डिफेन्स मिनिस्टर म्हणून असेल हे खूप मोठं राहिलेलं आहे आणि आज ही खंत मनाला वाटते आणि मी हे खूप जड अंतःकरणाने म्हणते की आज प्रशासन मला इथे कुठेच दिसत नाही आहे तर दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारने या गोष्टीची फार गांभीर्याने नोंद घेतली पाहिजे आणि मी स्वतः महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आजच पत्र लिहिणार आहे की ही गोष्ट हे म्हणजे सरकार कोणाचंही असू ते इलेक्शन्स येतील जातील सरकारही येतील जातील पण काही प्रथा ह्या पाळल्याच गेल्या पाहिजेत आणि चव्हाणसाहेबांचा मान सन्मान हा केलाच पाहिजे